नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेची पोलीस अधीक्षक व त्र्यंबकेश्वर नगरपालिकेला भेट. नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक तसेच त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन खासगी प्रवासी वाहनांना होणाऱ्या त्रासाविषयी निवेदन दिले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शासनाने नाशिक जिल्ह्याला पर्यटन व तीर्थक्षेत्र जिल्हा म्हणून जाहीर केले असले तरी जिल्ह्यात, शहरात तसेच त्र्यंबकेश्वर, वणी यासारख्या तीर्थक्षेत्री येणाऱ्या पर्यटकांना व भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. स्थानिक पार्किंगचे कर्मचारी व बाहेरील बंदोबस्तासाठी असलेले काही पोलीस कर्मचारी पर्यटकांना अडवून त्रास देतात. त्यामुळे देशाच्या विविध भागातून येणारे भाविक नाराज होऊन परराज्यातील पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. याचा थेट परिणाम स्थानिक व्यापारी, व्यावसायिक तसेच वाहतूकदारांच्या व्यवसायावर होत असून जिल्ह्याची प्रतिमा मलिन होत असल्याची खंत संघटनेने व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक आणि नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून अशा प्रकारांना आळा घालावा अशी मागणी प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या भेटीप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष किशोर लोखंडे, उपाध्यक्ष योगेश दुसाने, सचिव अजय खरो यांच्यासह योगेश चांगले, अरुण शिंदे, योगेश निक्रम, सागर नागरे, प्रसाद कुल्ले, अक्षय नारळे, गणेश कुमावत, कर्णा घोडे, दीपक जोरवेकर, रामा आव्हाळे, मनोज शेलार, नाना नरोडे, विनायक आढाव, पप्पू गाजरे, चेतन निकम व भूषण कोठावदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वरला जी पत्रकारांना मारहाण झाली त्या घटनेचा सर्वात पहिले नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. अशी घटना कोणाबद्दलही घडू नये, कुठेही घडू नये. आणि ज्या आमच्या वाहतूकदारांच्या समस्या आहेत त्याबद्दल आज आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिले. पत्रकारांना जी मारहाण झाली त्याबद्दल साहेबांशी चर्चा केली आणि त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला पण माहिती दिली की अशा याच्यानंतर घटना घडू नये. आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही सर्वांना निवेदन दिले आहे.
किशोर लोखंडे, नाशिक.
जोरात बोला थोडं.
मी किशोर लोखंडे, नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटना. मी क- आता मागे जे त्र्यंबकेश्वरला जे इलेक्ट्रॉनिक मीडियावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी प्रथमतः सर्वात प्रथम मी निषेध व्यक्त करतो. आणि मी आम्ही त्यांच्यासाठी अ, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर अ, त्र्यंबकेश्वर नगर परिषद, आम्ही यांना सर्वांना आज नि- निवेदन दिलेले आहेत का ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अशा परत वारंवार घडू नये.
नगर आणि अधीक्षक.
त्याच्यानंतर आम्ही पोलीस अधीक्षक साहेब ग्रामीण यांचे यांनाही आज एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही आमच्या ज्या काही वा- वाहतूकदारांना त- त्रास होतो त्या त्रासाबद्दल आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि बाहेरून ज्या गाड्या येतात त्या गाड्यांवर पोलीस फार त्रास देतात, तर त्यामुळं त्यांना आम्ही त्यांचे त्यांच्याकडे सांगितलेले आहे.